संकल्पना करणं प्रत्यक्षांना राबवलं आणि ते कामाकडून सगळ्याकडून काम करून घेणं सगळ्या मधून साठवून चांगल्या करणं चांगली माणसं एकत्र जोडलं असं काम त्यांनी केलं असे आमचे मित्र कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण त्यांच्या द्यावं ही भावना तुमच्या मनात त्या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आपण लावत असताना आणि एक काहीतरी सोपस्कार पार पडायचं इतकंच ते केलेलं नाही मला वाटतं पूर्ण कंपाऊंड वॉल करून त्याला पाण्याची व्यवस्था आणि झाड लावत असताना सुद्धा बायोडायव्हर्सिटी प्रमाण बालाघाट असेल सह्याद्री असेल ह्याच्यात मध्ये थोडं खत म्हणून सोयाबीनचं ताण आहे तोपलं तिथे अवेलेबल आहे त्यांना वाटतं कि ते जागा असलं पाहिजे चप्पल मंदिराची गोष्ट या इकडे एक फोटो काढू या देशमुख साहेब या एक फोटो काढू या सगळी या आवा या या सर यामुळे सगळी मंडळी आली आहे त्या वैरागकरांना विनंती आहे की आपण एक फोटो साठी हा पहिला फोटो गार्डनचा आलेला हा इतिहासात दोन वागा फोटो आहे सगळ्यांना या विनंती आहे या या काका काका मित्र यांना विनंती आहे की आपण कुराणी गार्डन सोबत यावं फोटो काढतो आपण

त्याचबरोबर सिद्धेश्वर देवस्थान आणि वडगाव सिद्धेश्वर मधले ग्राम असतात आणि तमाम सर्व धाराशिवकर सगळ्याच्या संयुक्त विद्यमान ही झाड या ठिकाणी लावली जात आहेत नुसतं झाडं लावलं की कार्यक्रम संपला इतक्या पुरतच वृक्षारोपणाचा कार्यक्रम मर्यादित न ठेवता आपण बघितलं असेल तर ह्या पूर्ण झाडाचं जा संवर्धन करण्यासाठी चारही बाजूने कंपाऊंड वॉल या ठिकाणी घेण्यात आले त्या प्रत्येक झाडाला ड्रीपची व्यवस्था केली गेलेली आहे आणि समाजातील प्रत्येक धर्माची जी पवित्र वृक्ष असतील त्या पद्धतीनं तीर्थनकर गार्डन असेल मुस्लिम समाजात कुराण गार्डन असेल आपलं पौराणिक गार्डन असेल या पद्धतीनं या सगळ्या झाडांचं लावण्याचं काम आज आपल्या सगळ्याच्या समक्ष या ठिकाणी होत आहे आणि सगळ्यात महत्वाचं मला माझ्यावरनं एक आपल्या सगळ्यांना उदाहरण द्यायचंय की मी माझ्या दिवशी एक झाड लावलं होतं डोळ्याला तर मी जाता येतं रोज बघतो ते झाड किती वाढले आणि आज जेव्हा त्या झाडाचं थोडस मोठं झालेलं दिसतंय किंवा त्याला बाहेर पकडलेलं दिसतंय तेव्हा एक वेगळं समाधान माणसाला मिळतं जे की कुठल्याच पैशातनं किंवा कुठल्याच गोष्टीतनं त्या ठिकाणी मिळू शकत नाही माझं आपल्या माध्यमातन एवढंच आव्हान आहे की आज आपण आता ही झाडं लावतोय एक एक वर्ष जसं ह्याला पूर्ण होत जाईल तेव्हा इथं ही सगळी जी दहा हजार झाडं आहेत ती सगळी बहरलेली आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतील आणि या दहा हजार मधलं एकही एक झाड जाणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी दाराशिव फाउंडेशन मी असे नामदार कैलास पाटील साहेब त्याचबरोबर आमचे सगळे सहकारी आणि सगळ्यात महत्वाचं मला या ठिकाणी ढोले साहेबांचा आभार व्यक्त करायचे परत मुळे आपण आभार व्यक्त करायचंय की त्यांनी ही सगळी यंत्रणा ही झाडं आम्हाला उपलब्ध करून दिली शास्त्रोक्त पद्धतीनं ती कशा पद्धतीनं लावली पाहिजेत त्याच्याही बाबतीतलं गायडन्स आम्हा सगळ्यांना केलं आणि आज आपण बघताय की रविवारच्या या दिवशी सगळे धाराशिवकर मिळून ही दहा हजार झाडं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण करतोय निश्चित मनाचं समाधान आहे कारण आपण राहू न राहू पण ही झाडं आपण लावलेली मात्र कित्येक वर्ष आशीच्या अशी त्या ठिकाणी साक्ष देत राहणार आहे आणि एक झाड काय करतं काय महत्व आहे मला वाटतं पर्यावरणामध्ये त्याचं अन्न साधारण महत्व आहे आणि कि कि <laughs> ते कितीतरी वर्ष अधिक पुढे टिकणार आहे कित्येक पिढ्या त्याला बघणार आहेत मला वाटतं याच समाधान आहे आपण दहा हजार झाड लावलाय किती किती दिवसापासून नियोजन होतं किती दिवसापासून कम्पाऊंड काम आपण ड्रिप केलेलं काय पद्धतीने काम केलं आहे जवळपास एक वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला याची सुरुवात आम्ही सुरुवातीला ही जागा बघितली आपण धाराशिव शहराजवळ एक चांगली जागा उपचार लागवडीसाठी साठी शोधत होतो मग आम्ही इथल्या देवस्थान ट्रस्टशी संपर्क साधला त्यांना विनंती केली की के आम्ही झाडं लावण्यासाठी विकसित करण्यासाठी आम्हाला ही जागा तुम्ही द्या त्यांनी ती मान्यता दिली त्यानंतर आम्ही एक वर्षापासून या ठिकाणचं म्हणजे जमिनीचं सपाटीकरण असेल त्यानंतर आम्ही तारेचं कुंपण करून घेतलं नंतर ड्रीप करून घेतलं आजपर्यंत आपण बघतोय की झाडं लावली जातात पण त्यांना संगोपनाकडे दुर्लक्ष होतं त्यामुळे झाडं दुर्दैवाने जगत नाहीत त्यामुळं आधी झाडं संगोपनासाठी ज्या गोष्टी करणं गरजेचं होत्या त्या गोष्टी आपण केलेल्या आहेत आणि या ठिकाणी बालाघाट आणि सह्याद्री ह्या आपल्या महाराष्ट्रातल्या दोन दोन पर्वतरांग आहेत यात सापडणाऱ्या जवळपास तीनशे पेक्षा जास्त प्रजाती पेक्षा जास्त प्रजातीच्या दहा हजार झाडांचं आज आपण वृक्षारोपण रोक्षा लोकशाही केलेलं आहे आणि आपला उद्देश हाच आहे की या ठिकाणी एक चांगलं पर्यटन स्थळ विकसित व्हावं आणि आपली जैवविविधता जी आपली मूळ आहे ही लोकांनाही माहिती व्हावी कारण बऱ्याच आपल्यालाही माहीत नसतं की ह्या झाडाचं महत्व काय अशी अनेक दोन्ही झाडं आपल्या भागातही आढळतात त्याच्या औषधी वनस्पती आहेत पण त्याची माहिती नसते त्यामुळे ह्या गोष्टीचीही माहिती व्हावी आणि एखादं एक चांगलं शहराजवळचं पर्यटन स्थळ व्हावं या उद्देशानं आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बारा गार्डन विकसित केलेले आहेत त्यामुळे प्रत्येक धर्माचे पवित्र वृक्ष आहेत ह्या वृक्षांनी गोड केलेली आहे आणि आयुर्वेदिक गार्डन असेल बॉटनिकल गार्डन असेल राज्यवृक्ष असेल पौराणिक गार्डन असेल तीर्थंकर गार्डन असेल फुलफाकऱ्यांचं जी झाड जाहड़ा, फुलाची झाड असतात ती सुद्धा आपण लावलेली आहेत त्यामुळे तिथे ते नटलेलं आणि एक पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय आणि या पद्धतीनं झाडं लावण्यापेक्षा वृक्ष संगोपनाची चळवळ वाढीला जावी आणि वृक्षाचं संगोपन व्हावं यासाठी वृक्ष मित्रांनी आमच्या सर्व सहकार्याने गेल्या वर्षापासून बारापासून हे जे प्रयत्न केले म्हणजे आज खरं तर मूर्त स्वरूप म्हणता येणार नाही पण त्याची सुरुवात आज झालेली आहे आणि निश्चितच येत्या एक दोन वर्षात इथं एक चांगलं निसर्गरम्य आणि चांगलं पर्यटन स्थळ आणि जेवण नटलेलं म्हणजे आपल्या सगळ्यांना धाराशिवच्या शहरातल्या प्रत्येकाला इथे येण्यासारखं एक ठिकाण आपण विकसित करण्याचा प्रयत्न करतोय आणि यासाठी लोकसहभाग हा खूप महत्वाचा आहे लोकांनी आजही खूप भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला इथून पुढच्या काळात ही बऱ्याच संघटनांनी ते वृक्ष संगपाने जबाबदारी घेतलेली आहे निश्चितच अशा प्रकारची ही सुरुवात आहे आपल्या जिल्ह्यात असेच बऱ्याच ठिकाणी पुढचं आपण येडेश्वरी देवस्थान जे आहे आपलं त्या ठिकाणी प्रकल्प हाती घेतोय असे प्रकल्प गावोगावी झाले पाहिजेत आणि वृक्ष वृक्षसंगोपनाची चळवळ ही वाढील लागली पाहिजे आणि ही सुरुवात आपल्या धाराशिव जिल्ह्यापासून होते याचा मला मनापासून आनंद आहे दादा बऱ्याच ठिकाणी बारकोड लावलेले आहेत आणि त्या व्हॉट्सअप क्रमांक दिलेले आहेत तर वृक्ष लावणार आपण त्या संदर्भात काय आवाहन कराल काय भूमिका त्या मागची बारकोड जिल्ह्याचा आपण जे झाड लावतोय आपण कुठलं झाड लावलं आणि त्या झाडाची आपण पंधरा महिना किंवा वर्षाने हे बघू शकतो आणि बारकोडच्या माध्यमातून आपल्याला त्या झाडाची माहिती काय ही माहिती आपल्यालाही नसती आपण झाड ओळखू शकत नाही ते तज्ज्ञ लोक सोडले तर बाकीच्या सर्वसामान्य माणसाला ओळखता येत नाही जी माहिती आपल्याला मिळावी त्याचं महत्व कळावं हो। त्यासाठी बारकोड आपण दिलेले ज्ञान केंद्र सुद्धा परिसर बघतोय की एवढा सिद्धेश्वर देवाच्या सानिध्यात असलेला डोंगर दर आहेत इथं खूप चांगला निसर्गरम्य परिसर आहे आणि कुणालाही ध्यान करण्यासाठी एवढं शहरापासूनच चांगलं आपण इथं ध्यान केंद्रही विकसित करणार आहोत निश्चितच ज्यांना ध्यान करायचंय आपल्या मनाची शांती करण्यासाठी ज्यांना ध्यान पाहिजे हे सुद्धा इथे येऊन ध्यान केंद्र करू शकतो ते सुद्धा आपण विकसित करणार आहे गवत काढला आधी पुन्हा खड्डे पुन्हा ती रवायच्या काट्या ती काढायच्या न्यायच्या आणायच्या त्याच्यातच कामात होतो आम्ही खुरपण झाड व्हायचे ती लाकड तोडून आणायचे आज काय वाटत आज चांगलं वाटायले आम्ही केलं आनंद झाला आम्हाला सगळे लोक आले चांगलं वाटायला ना आम्हाला काय दिवसांना कसं वाटायला लय भारी वाटत मी काय येणार का परत मग मी इथं राहणार नको कुरपायला झाड मग हॅलो नमस्कार मी लाला माने मी आज आपण आज इथं धाराशिव सिद्धेश्वर मंदिर ह्या क्षेत्रात आपण काम करतोय बारा एकर क्षेत्र या मंदिरानं आपण लागवडीसाठी दिले तर इथं आपण तीनशे प्लस व्हरायटी आपण लागवड केली आणि मी गेले एक वर्ष झालं मी इकडे येतोय माझे मित्र आहेत आर्ट इन्स्पेक्टर मुळे साहेब त्यांच्यामुळं मला इथं वृक्ष लागवड करण्याची संधी मिळाली आणि इथं लोकांच्या पर्यंत संधी मिळाली इथं आपण चौदा गार्डन तयार केलेले चौदा गार्डन म्हणलं तर महाराष्ट्रात हा एकमेव मोठा प्रोजेक्ट असेल मी गेले वीस वर्ष झाले ह्याच्यात काम करत आतापर्यंत माझ्या हातून पिंपरीची चढ मध्ये तीन लाख रुपये लागले पुणे शहरामध्ये तर इकडं आपण धाराशिवमध्ये आलो तर धाराशिवमध्ये जे काय कैलासदानी जे काही क्षेत्र निवडले आपण तर त्या क्षेत्रात आपण जवळजवळ तेरा गार्डन प्लस चौदा केलं आपण इथं चौदा गार्डन तयार झालेले पहिल्या एक नंबरला आपण आहे आयुर्वेदिक गार्डन आहे इसापूर गार्डन आहे त्याच्यानंतर वॉटनिकल गार्डन आहे धर्म गार्डन आहे याच्यानंतर आपण तीर्थंकर गार्डन घेतले फळबाग घेतलेले आहे बटरफ्लाय गार्डन आहे घनवन आहे चोवीस तीर्थनकर आहे राज्यवृक्ष गार्डन आहे असे गार्डन तयार केलेले त्यात तुम्ही बघाल तर आपण निसर्गाचं सगळंच घेत आलेलो आहे आतापर्यंत पण निसर्गाला परत देण्याचं काही काम केलेलं नाहीये प्रत्येक वेळी आपण हेच काम करत आलो की सगळं कचरा टाक इकडं टाक तिघरं टाक पण झाड तोडतो परत लावायचं काम करत नाही पण सांभाळायचं तर काम करा आपण आता इथं दादानी संधी दिले त्या माध्यमातून आपण हे गार्डन तुम्ही बघू शकता तीन वर्षात तुम्हाला हे माणसं देसायचे बंद होईल असं हे गार्डन होऊन जाईल धन्यवाद नेमकं कोणते कोणते धर्म गार्डन काय नेमकं किंवा अनेक प्रजातीचे विविध हे रूप उपलब्ध केले तुम्ही आपण बालाघाट सह्याद्री पट्ट्यातून आपण हे जमा केलेले बरेच ठिकाण बाहेरून रोपं पण आणलेले आहेत काही संस्थेने डोनेट केले आहे देवराई फाउंडेशन देवराय फाउंडेशन तर सतत रोपं वाटत असते तिथून पण आलेले रुद फाउंडेशन आहे नांदेड लोहा मध्ये त्या संस्थेकडून रोप आलेले आणि तो वेलीच एक झाड वेल आहे वेल आहे आता माझ्या हातात हा कांचन वेल आहे हा तुम्हाला आता तीन वर्षाने पूर्ण ही कमाने दाखलेले दिसेल बावीस व्हरायटीचे आणि दुसरं जे आहे ते पुलाच लागून लावणार आहे तो आपण आपण लागवड करून हे ब्रिज तयार करणार काय काय वाहन वगैरे वाहन नाही सगळे लोक कौतुकास्पद आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हा प्रथम सर्वप्रथम सुरू केल्यामुळं खरंच या फाउंडेशनचा आभार मानतो फाउंडेशनच्या आयोजक वतीने आम्हाला निरोप आला होता की आपण झालवण्यासाठी सहभागी व्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये वृक्षाचं संगोपन करण्यासाठी ही खरच काळाची गरज आहे आणि उपक्रम खूप सुंदर आणि कौतुकास्पद आहे या ठिकाणी आमच्या अकॅडमीचे म्हणजे आमच्या आर एसकर अकॅडमीचे सर्व विद्यार्थी आम्ही या ठिकाणी येऊन सहभागी होण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आणि वृक्षाचं संवर्धन करण्यासाठी आम्ही सहभागी झालो आहोत आम्ही सतत या ठिकाणी येऊ आणि त्या ठिकाणी असणार संपूर्ण वृक्षाचं आम्ही संगोपन करू आमच्या क्लासच्या वतीने आम्ही अंदाजे चारशे ते साडेचारशे वर्ष आम्ही ओपन केलं आहे त्याचं आम्ही नक्कीच्या नक्की संगोपन करू